नमस्कार मंडळी मंडळी आज एकोणतीस जून शनिवार, चाकणचा बैल बाजार. आज ज्या बैल बाजारातील बैलाच्या ज्या किमती, बैलांचे जे बाजारभाव आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पाहुणं कुठला आहे बैल?
ठाकूर पिंपरी.
ठाकूर पिंपरीचा आहे. काय सांगायला याचे?
याचे सांगायला
वीस. दाताला आदत आहे ना?
आदत.
किती महिन्याचा आहे?
हा दो नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचा आहे. घरचं आहे का हो? चालून दाखवा ना, चालून दाखवा ना थोडं. शेतकरी का?
हो शेतकरी.
मोबाईल नंबर द्या ना.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणसत्तर एकोणसत्तर झिरो आठ.
पाहुणं कुठले आहे बैल?
फुरसुंगी.
फुरसुंगीची. काय सांगायला यांची?
पन्नासला जोड.
पन्नासला जोडी आहे का?
हा.
किती महिन्याचे?
हे वर्षाच्या आसपास ते हे दीड वर्ष बा.
घरची आहे का?
हा.
कितीपर्यंत मागते दादा?
ह्याला मागितले अठराला, ह्याला चोवीसला मागितले.
चोवीसला. चालते. शेतकरी आहे का?
हा शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
शहाण्णव सदोतीस सत्याऐंशी पंच्याण्णव पासष्ट.
पाहुणं कुठले बैल हो?
सांगोल्याची.
सांगोल्याची का? काय सांगायला याचं?
सत्तावीस.
पलीकडचं
तीस हजार.
याचं सत्तावीस तीस का?
हां.
कोणती ती जात यांची?
ही खिल्लार गावरान आहे.
खिल्लार गावरामध्ये का? कितीपर्यंत मागते आता?
हां, याला अठरा हजारापर्यंत.
अठरा. आणि पलीकडचा?
त्याला वीस हजारापर्यंत.
वीस हजारापर्यंत मागते का?
हां.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
अठ्ठ्याण्णव बावीस साठ अठ्ठ्याहत्तर सत्तर.
पाहुणं कुठला आहे बैल हो?
कुटेवाडी. कुटेवाडी.
काय सांगायला?
पंचवीस हजार.
किती महिन्याचा आहे? दाताला कसं आहे?
दोन दाती.
दोन दाती झाले का? चालून दाखवा ना थोडा.
तुम्हाला.
शेतकरी का? मोबाईल नंबर द्या ना.
सत्याहत्तर एकवीस ब्याण्णव बासष्ट चौदा.
पाहुणं कुठला आहे बैल हो? पाहुणं बैल कुठला आहे?
बैल कारला लोणावळा.
लोणावळा.
हम्म.
काय सांगायला याचे?
सांगाय साठ हजार.
साठ हजार. कसं आहे दाताला?
चौसा आहे.
चौसा.
हम्म.
कोणती ती जाते याची?
कोसा खिलार आहे.
कितीपर्यंत मागते दादा?
आहे पस्तीस चाळीस.
आता द्यायचं कितीला आपल्याला मग?
काय आता बघू.
शेतकरी का?
हम्म.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
एट सिक्स शहाऐंशी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव झिरो दोन बहात्तर. नाव काय तुमचं? बघतो यूट्यूब.
पाहुणं कुठलं आहे वासरू?
पाच आणि मावळ
पाच नाही, काय सांगायला याचे?
चाळीस हजार रुपये.
चाळीस. किती महिन्याचा आहे?
हे बारा महिने.
बारा.
हम्म.
घरचा आहे का?
नाही, इकडे घेतला होता.
कोणती ती जाते?
म्हैसूर गावरानी.
म्हैसूर गावामध्ये. कितीपर्यंत मागते आता बाजार?
मागच्या पंचवीस.
शेतकरी आहे का?
हा,
कितीला द्यायचं आपलं फायनल?
फायनल पस्तीस हजार रुपये.
मोबाईल नंबर आहे ना?
जरासं वाढा.
मोबाईल नंबर सांगा.
थांब. ए इंद्रा, ब्याण्णव सव्वीस एकोणचाळीस बेचाळीस डबल झिरो.
पाहुणं कुठली बैल हो?
ही तांडवली आंबेगाव.
काय सांगायला यांचे?
सांगाय त्यांचे चाळीसचा भाव.
चाळीसच्या भावाने का? किती दाती दाताला?
दाताला दोन दोन दात सगळी, दोन दोन दात दुसरी.
दोन दोन दाती. कितीच्या भावाने मागते दादा?
ही पस्तीसच्या भावाने. हॅलो, हा बोला ना. चाकणला आहे. आहे ना वासरू तुम्हाला पिंपळ.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
हा सत्तर त्र्याऐंशी बावीस नऊ अकरा. पिंपळगावल्यांचं काय घेत.
पाहुणं कुठली बैल?
बैल शेट खेड मंचर मंचर.
काय सांगायला यांचे?
हे याचे सांगायला हे शेट साठ हजार आणि पलीकडचे सांगायला पंचेचाळीस.
आणि पलीकडचे जे पंचेचाळीस साठ. दाताला कशी?
हा दोन दात आणि हा आदत आहे.
दोन दाते आदत आहे का?
हा
किती भावाने द्यायचे दादा फायनल?
तुम्ही मागा शेट.
मोबाईल नंबर आहे ना आपला.
मोबाईल नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठावन्न ब्याण्णव दहा.
पाहुणं कुठला आहे बैल हो? बांबरवाडीचा. काय सांगायला याचे? साठ हजार. दाताला जुळला आहे का? शेती कामासाठी का? कितीपर्यंत मागते दादा? चाळीसपर्यंत. द्यायचं कितीला आपल्याला फायनल? शेतकरी का? मोबाईल नंबर आहे ना आपला असं.
एक्क्याण्णव तीस एकावन्न अडुसष्ट एकतीस.
पाहुणं कुठला आहे बैलो?
हा वडगाव काशिंबेग.
वडगाव काशिंबेचा. काय सांगायला ते?
सांगाय त्याचे बत्तीस आहे.
आदत आहे का?
हा, जात मैसुरी.
जात कोणती त्याची? कितीपर्यंत मागतात आता?
हा, त्याला माहितला चोवीस पर्यंत.
कितीपर्यंत मागतात? द्यायचं कितीला आपल्याला फायनल?
हं?
किती?
तीस हजार रुपये फायनल सांगितलं.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
मोबाईल नंबर माय का नाही ना.
नाही का? कुठला आहे बैला?
बैल इथं खडक वाचल्याचं आहे साहेब.
खडक वाचल्याचं आहे. काय सांगायला?
सांगाय बेचाळीस आहे.
हां, दाताला कसं आहे?
चार जाते.
छकडीचं आहे का?
हा बघा ना.
कितीपर्यंत मागते दादा?
हा पस्तीस पर्यंत.
कितीपर्यंत मागतात? द्यायचा कितीच्या भावाने मग?
चाळीसला देऊ म्हणलं, पस्तीस छत्तीस पर्यंत देऊन टाका.
चाळीसला. मोबाईल नंबर द्या ना.
हा घ्या ना, अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस शहाण्णव नव्याण्णव.
किती आणले होते आज?
तीन होती, दोन दिली.
खिल्लारमध्ये आहे ना?
खिल्लारमध्ये गावरान मॉडेल आहे.
पाहुणं कुठला आहे मला?
हा म्हैसूरचा आहे.
म्हैसूरचा आहे. काय सांगायला याचे?
सांगायला सत्तर आहे.
दाताला?
दोन दाती.
आणि यांचे काय आहे जोडीचे?
त्यांचे सांगायला पंच्याहत्तर आहे जोडीचे.
ही दाताला कशी?
दोन दोन दाती.
खिल्लारमध्ये खिल्लारमध्ये आहे ना?
हां, खिलारमध्ये मान्य.
कितीपर्यंत मागतात मग आता जोडी?
हे मागा द्या साठपर्यंत.
म्हैसूर आहे.
म्हैसूर आहे पस्तीसला मागा द्या.
ही कितीच्या भावाने द्यायची तुम्ही?
ही सत्तरला द्यायची पस्तीसच्या बाजारात.
पस्तीसच्या बाजारात. मोबाईल नंबर आहे ना आपला?
नव्याण्णव साठ पंचवीस पंधरा शहात्तर.
किती आणले होते आज
काय तीनच होती.
बाजार? आज हे आहे ना पाल पालखीमुळं.
नरम आहे जरा, पालखीमुळं नरम आहे.
पाहू ना काय हो सांगायला याचे? काय सांगायला?
त्याचं सांगायला बत्तीस हजार आहे.
म्हैसूर आहे का?
हा, म्हैसूर आहे, म्हैसूर.
किती महिन्याचा आहे?
पण एक अं, नऊ दहा महिन्याचा असेल.
किती पर्यंत मागतात आता बाजारात?
बाजारात अं, बावीस तेवीसला मागतात.
किती आणले होते आज?
आज अं, सहा सात होती.
हा कितीच्या भावाने द्यायचा फायनल?
शेवटला ती अठ्ठावीस हजार रुपये.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस तेरा चौदा.
पाहू ना कुठला आहे बैल?
वर्षाचा आहे.
उरसे मावळ.
हां, त्याला पन्नास हजार रुपये सांगतो.
काय सांगायला याचे? दाता जुळला आहे शेती कामासाठी.
हा, शेती कामासाठी.
कितीपर्यंत मागतात आता बाजारात?
आता त्याला पस्तीस पर्यंत मागतो.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
कितीला द्यायचं आपल्याला?
त्याला आम्ही चाळीस पर्यंत द्यायचं त्याला.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
शहाण्णव सत्त्याण्णव पंच्याण्णव ऐंशी नव्वद.
पाहू ना कुठला बैल हो?
केंदूर.
केंदूरचा.
हा,
काय सांगायला?
कोणतं हजार.
पंचवीस हजार. आदत आहे ना?
हा, आता ते.
घरचा आहे का?
हा, घरचंच.
कितीला मागते आता बाजारात?
त्याला मागते सतरा हजार.
बाजारात मागते सतरा अठरा पर्यंत.
सतरा अठरा. शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
कितीला द्यायचं आपल्याला फायनल?
वीस हजार रुपये सांगतो फायनल.
वीस हजार का?
हा.
मोबाईल नंबर आहे ना?
अठ्ठ्याऐंशी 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 छत्तीस छत्तीस अठ्ठावन्न.
पाहुणं कुठली बैल हो?
ई मिर्जापूर.
काय सांगायला जोडीचे?
सांगायला काय एक पंधरा आहे.
जोडीचे का? किती दोन्ही पण?
हा, चार चार जाते. हा,
कोणती ती जात अलीकडं
एक कोसा आणि एक हा तो खिलार सफेद.
पलीकडं खिल्लारमध्ये का?
चार चार जाते. अरे हे बघ, काढ बाहेर गोर ते.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव चौतीस.
पाहुणं कुठला बैल हो?
मुळशीत मुळशीत तिरमुटचा.
किरणकुटचा आहे का? काय सांगायला?
सांगायला सांगतो पन्नास.
पन्नास. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चकडीचा आहे का? कितीपर्यंत मागतात?
आताशी आलोय आम्ही.
आलं शेतकरी आहे का? मोबाईल नंबर द्या ना आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास बत्तीस झिरो दोन तेरा.
पाहुणं कुठला बैल हो?
गोटवडे.
गोटवडे. कुठं आलं? मावळात.
मावळा.
काय सांगायला?
पंचवीस हजार.
पंचवीस. गावठी आहे का?
हा, गावरान.
घरचं आहे का?
घरचे.
किती महिन्याचं आहे?
तर पंधरा महिन्याचे.
पंधरा महिन्याचं आहे का?
हो.
काय सांग सांगायला याचं फायनल?
काय ना महेश
वीसपर्यंत का? मोबाईल नंबर आहे ना आपला?
त्र्याण्णव झिरो त्र्याण्णव नव्वद तीनशे शेहेचाळीस.
शेतकरी आहे ना?
हो.